मोड पुनर्वसन गावात जिल्हाधिकारी मिताली सेठी व अधिकाऱ्यांनी मशरूम युनिटला दिली भेट. मशरूम शेती आधुनिकीकरणासाठी जिल्हाधिकारी यांची निधी देण्याचे आश्वासन. मोड पुनर्वसन गावात नुकतेच जिल्हाधिकाऱ्यांनी दौरा केल्याने मशरूम युनिटला भेट दिली. मशरूम शेती करणाऱ्या महिलांनी बोलताना मशरूम शेतीला लागणारे वेस्ट मटेरियल व त्याला लागणारे साहित्य त्याबद्दल सविस्तर माहिती घेतली असता विक्री कुठे करतात व कसे करतात हे मशरूम शेती करणाऱ्या महिलांना विचारपूस केल्याने मशरूम शेती करणारी महिलांनी त्याचे उत्तर देत आम्ही आमच्या राहत्या घरात मशरूम शेती करत असून विक्री हे सोशल मीडियाद्वारे हे वेगवेगळ्या ठिकाणी कॅनोपी स्टॉल, आठवडे बाजार अशा ठिकाणी आम्ही विक्री करत असतात. तसेच आमच्या घरी बसल्या बसल्या मशरूमची ऑर्डर घेत असतात, त्यामुळे आम्हाला बाजारपेठचा भाव चांगला मिळतो. माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे महिलांनी आम्हाला मशरूम शेतीच्या आधुनिकीकरणासाठी करण्यासाठी मोठ्या निधीची गरज असल्याचे सांगितले. माननीय जिल्हाधिकारी यांनी निधी देण्याचे आश्वासन मशरूम शेती करणाऱ्या महिलांना दिले. माननीय जिल्हाधिकारी जास्तीत जास्त यांनी जास्त महिला तसेच बेरोजगारांना मोठ्या प्रमाणात रोजगार देण्याचे काम करा असे मशरूम शेतीचे मार्गदर्शक राजेंद्र वसावे यांना माहिती दिली. प्रकल्प अधिकारी यांना प्रकल्प कार्यालयाअंतर्गत निधी उपलब्ध करावे असे प्रकल्प अधिकारी नयन नावंदर यांना मशरूम शेती युनिटमध्ये ही माहिती दिली. यावेळी मशरूम शेती करणाऱ्या महिला लीलाताई वसावे, वंताबाई वसावे, सोमीबाई वसावे, अमरसिंग वसावे व इतर मशरूम शेती करणारे महिला व पुरुष या ठिकाणी उपस्थित होते. मशरूम युनिट पाहण्यासाठी तहसीलदार दीपक धिवरे तसेच इतर अधिकारी व नर्मदा बचाव आंदोलन कार्यकर्त्या लतिका राजपूत, चेतन साळवे, नुरजी वसावे, रमेश वसावे, नर्मदा बचाव आंदोलन कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते व गावातील नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, अक्कलकुवा, नंदुरबार.